नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 29 डिसेंबर 2025, राहिलेले 3 दिवस आहे वर्ष संपायला. आपले उपक्रम चालू असतात. याच माध्यमातून आपल्या शेतामध्ये व्हिजिट देण्यासाठी अंबाई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथले, औरंगाबाद इथले शेतकरी आणि नामांकित शेतकरी हे आलेले आहेत.
येथील सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
यांची आपण पहिले ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपली ओळख द्यावी कॅमेरासमोर.
मी फयाज बापू देशमुख. मी 20 वर्षापासून नॅचरल फार्मिंग करत असतो आणि मला माहीत पडलं का किशोर बाबू चौधरी हे सुद्धा करतात, म्हणून मी भेट देण्यासाठी आलो आणि इथं त्यांचं ते हे बघून नॅचरल फार्म मला खूप आनंद वाटला, कारण आता माझं वय 71 वर्ष आहे आणि कोणीतरी ते
पण वाटत नाही 71 वर्षाचा जवान व्यक्ती असं म्हणेल मी तर जरूर.
कोणीतरी त्याला म्हणजे हे पुढचं जे आहे तर कोणीतरी हे घेऊन चालायला पाहिजे.
<laughs> बरोबर आहे.
मी 20 वर्षापासून विषमुक्त शेती करतो आणि त्याच्यात मी म्हणजे गायी होत्या माझ्याकडे, सोलर टॅप होते, तुमचं जीवामृत, गोकृपामृत, वेस्ट डिकम्पोजर हे सर्व करून तुमचं याच्यापासून सेलरीपासून जे आहे तर ते सुद्धा मी तयार करत होतो. गोबर गॅसची माझ्याकडे जे सेलरी होती त्याच्यापासून.
आहे, मी तुमचे व्हिडिओ पण पाहिले बापू, का तुमचे व्हिडिओ मी जेव्हा पाहिले आणि तुमची योगायोग आपल्या इथं भेट झाली, तुम्हाला म्हटलं माझ्या शेतावर तुम्ही एक चक्कर तरी द्या, तुमचा अमूल्य वेळ मला द्या.
हो. हां. नाही, आणि मला एक खूप आनंद वाटला हे जे तुमचं बघितलं, मला असं वाटतं आता, कारण हे पहा, ह्या देशाला, आपल्या देशाला याची खूप गरज आहे विषमुक्तची.
या हां हां हां, 100% गरज आहे ऑर्गॅनिकची, गरज आहेच.
कारण काय, आज कॅन्सर, बीपी, शुगर हे कशामुळे होऊ लागले?
सगळं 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 सगळं
हे सर्व जे आहे तर तुम्ही ते जे खत वगैरे वापरतात आणि जमीन काय झाल्या अशा ह्या म्हणजे याच्यासारख्या झाल्या कडक.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तुमची जमीन जी आहे ते बघा, हे मी दाखवू शकतो.
दगडासारख्या होऊन गेल्या कडक. हा हा हा,
म्हणजे तुम्ही जे नॅचरल फार्मिंग करता त्याचा उपयोग काय भाऊ? हे बघा, हे बघा, हे पूर्ण भूतभूत.
पूर्ण भुसभुशीत, पूर्ण पूर्ण पूर्ण
कारण काय काय याच्या जे जीवाणू आहे हे जिवंत आहे, म्हणून ही जमीन पैलवान झालेली आहे.
जिवंत आहेत, पैलवान झालेले,
नाही तर ज्या लोकांची जर तुम्ही बघितले जे खतं वापरतात तर त्यांचे ते असे कडक झालेली आहे आणि हे पिकं तसे होत नाही.
कडक झालेले आहेत. आणि आपण तर हा
आता पहा, हे जे आहे यांचे हे त्याचेच द्योतक आहे. हे जे एवढं यांचं म्हणजे काय, कारण हे माती जी यांची पैलवान झालेली, याच्या जिवंत हे आहे, जे जीवाणू जे आहे जिवंत आहे.
पूर्ण जीवाणू जीवाणू आहेत पूर्ण,
कारण ह्या शेतीत लोक म्हणतात शेती पुरत नाही, पण माझा तरी हा अनुभव 20 वर्षाचा की हे शेती 100% पुरते.
पुरत नाही.
ज्याला आपले जे शेती करतात त्यांना 1 रुपया खर्च येतो, याला फक्त 40 पैसे येतो. 40 पैशातून फक्त हे निंदायला खर्च जातो जास्त.
कारण निंदे याच्यासाठी का हे जे आपण तयार करतो याचा आम्ही हे मारत नाही नॅचरल फार्मिंगवाले, म्हणजे तणनाशक मारलं तर ते जीवाणू मरून जातात, त्याचा काही उपयोग होत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. मरून जातात, होत नाही.
त्याच्यामुळे काय होतं का हे निंदावरच खर्च होतं आणि बाकीचं खूप
100% बापू, तरी आपण हे निंदन आहे ना, हे आच्छादन म्हणून वापरतोय.
अच्छा धन्यवाद वापरतात.
आता हे जे टरबूज आपल्या आलंय ना, उन्हाचे चटके लागतात, तर आपण ते आच्छादन म्हणून देतोय.
हा बरोबर,
मला एक महत्त्वाचा विषय आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर लोकांना सांगायचं आहे. काही हितचिंतक तर नाही म्हणणार मी, पण काही असतात आणि आपण त्याला म्हणू का निंदाचे घर असावे शेजारी.
चालत असतं, होत असतं.
एक कॉमेंट्स आलेली होती प्रभाकर पवार म्हणून, मी त्यांना काही जास्त महत्त्व देणार नाही, पण त्यांनी जे काही म्हणणं मांडलेलं आहे या आपल्या चॅनलवर येऊन का बुवा विनोद भाऊ तुम्ही काय शेतकरी आहात का, तुम्ही बाहेरची कंपनीची एवढी शिफारस करता लोकांच्या शेतावर, असे व्हिडिओ बनवू नका, तुम्ही यूट्यूबर आहात, खरं मी कंपनीचा मी ब्रँड अँबॅसेडर आहे, असे काही मी व्हिडिओ बनवले नाहीत. मी तर खरबूज खराब यूट्यूबर वर व्हायरल व्हायला म्हणजे पाहिजे होते, बरेच गडबड लिहून ठेवलेले. विनोद भाऊ, शेतकऱ्यांना तुम्ही फसवू नका. आणि हे एक कॉमेंट्स केले आणि दुसरी वाचून दाखवतो मी आपल्याला काय म्हणायचं.
त्यांना दाखवतो नाही काय
मला तर वाटतं नाही सगळे व्हिडिओमध्ये शेतकरी हे सगळे कंपनीकडून डीलरशिप घेणारे लोक आहेत. विनोद भाऊ म्हणाले तुम्ही टरबूज खाल्लं, टरबूज खाल्ल्यासारखं फळ, अर्धा लिहिताना त्यांना बऱ्याच चुका केल्या आहेत आणि खाऊन दाखवलं बी नाही.
नाही
माझं म्हणणं असं आहे शेतकरी बांधवांना, असं म्हणणं आहे शेतकरी बंधूंना, हा व्हिडिओ 100% फ्रॉड आहे. व्हिडिओमधील लोकांनी मला फोन केला, टोटल बायोरिच आणि 800ची माहिती ही योग्यरीत्याने देऊ शकतो, म्हणजे त्याचं म्हणणं आहे मी योग्य प्रकारे देऊ शकतो. ठीक आहे, तुला जे काही म्हणायचं असेल, सांगायचं असेल, मी काही अशा लोकांना काही भाव देत नाही. राहिला विषय नाही, तो सोडूनच देऊ, त्याला काही महत्त्व देण्यात अर्थ नाही.
कोणत्या कंपनीचं करतो म्हणून चल सोडा, मी त्यांना दाखवतो.
आपल्याला या व्हिडिओतून सांगायचं आहे का आता नाही मान्य ना, माझं काय म्हणणं आहे, मी Kishor Chaudhari, आता हा विनोद भाऊ कोणाला म्हणतोय हा महत्त्वाचा विषय.
हा मी दाखवतो त्यांना.
माझं नाव तर Kishor Chaudhari आणि Kishor Chaudhari YouTube channel आहे.
Kishor Chaudhari
त्याच्यानंतर हा विनोद भाऊ विनोद भाऊ म्हणतो, तर भैया तू मला जर काही सांगत असेल तर माझं नाव किशोर गोविंद चौधरी, मुक्काम पोस्ट बोरनार, तालुका जिल्हा जळगाव. आणि हा जो व्हिडिओ मी शूट करतोय गट नंबर 28चा 2 बोरनार शिवार, हे तुम्ही तालुका पण सांगतो तुला, तालुका जिल्हा जळगाव, गट नंबर 28चा 2 आणि गट नंबर 20. तुम्ही सुज्ञ आहेत, तुम्ही एवढं सुंदर लिहिलेलं आहे म्हणजे तुम्हाला मोबाईल अँड्रॉइड चालवायची नक्कीच सवय असेल, तरी तुम्ही जाऊन हा गट नंबर कोणाच्या नावावर आहे, किती क्षेत्र आहे हे पहा. आणि प्रमोट करण्यासाठी जर माझ्या शेतकरी बांधवांचे नक्की पैसे वाचत असतील तर मी बायोरिच अल्ट्रासी गाडगे साहेबांचं नाव घेईल, बाकीच्या लोकांना याचा आवडत असेल, लोक व्हिजिट करतात. आता बापूंना तर मी काही बोलवलं नाही, योगायोग ते आले, लग्नाला आले होते. एका लग्नात समारंभात आम्ही भेटलो, चर्चा झाली. त्या माध्यमातून बापूंना म्हटलं तुम्ही माझ्या शेतात या. नामांकित व्यक्तिमत्व आहे, यांच्या अंबाई गावात जाऊन नुसतं यांना बापू म्हणून जर विचारलं, 20 वर्षापासून ते व्यक्तिमत्व नॅचरलमध्ये आहे.
नॅचरल फार्म
मी तरी 1 वर्ष झाले आलेलो आहे, पण त्यांच्याकडनंही मला गायडन्स घ्यावं आणि ते आल्यानंतर आपण कुठे चुकतोय का अजून त्यांचंही मार्गदर्शन घ्यावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. अशा व्यक्तींना मी थारा देत नाही. हे आलेले कॉमेंट्स केलेले नक्कीच हे जे एवढे सुज्ञ असतील तर यांनी पण यांचे विचार यांच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन मांडावे. आणि जर मी चुकत असेल तर मला त्यांनी येऊन शेतात, मी तर सांगितलंय माझं गाव, नाव, पत्ता, शेताचा गट नंबर हा दिलेला आहे, त्यांनी सर्च करावं का Kishor Chaudhari व्यक्तिमत्वाच्या नावावर किती जमीन आहे, हे तो दोघंच गट सांगितले आहेत मी, तरी पाहावं. आणि जर त्यांनी यायचं असेल माझ्या शेतात तर त्यांचं स्वागतच राहील. आणि सगळ्या शेतकऱ्यांना आपण बोलू.
स्वागत आहे, स्वागत.
राहिला बापू आता आपला चर्चेचा विषय. आता हे आपण संपूर्ण साधारणतः 20 बिघे जमीन आहे आपली, म्हणजे 15 एकर. 15 एकराला आपण तार कंपाऊंड केलं, मी वेळोवेळी व्हिडिओमध्ये दाखवत राहतो.
पूर्ण
आता हे तार कंपाऊंडचं आपलं अजून काम चालू आहे.
हो,
म्हणजे आपली संकल्पना अशी आहे, हे जवळजवळ 5000 फूट आहे बापू, तर याला आपण पूर्ण कारलं लावून घ्यायचं आहे.
बरोबर, बेश, बरोबर.
इनलाईन टाकून घेऊ. इनलाईन टाकल्यानंतर आपण कारलं घेऊ का वर्षभर आपल्याला 2 पैसे याच्यातून मिळत राहायला पाहिजे. म्हणजे कंपाऊंड आहे, केलेला आहे खर्च मी व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यावर ते सुरू होऊन जाईल.
आणि त्याच्यावर ते सुरू होऊन जातं.
आणि जर त्याला काही अजून वेगळं वाटलं, काही जाळी बिळी लावायची, आपण ते पण लावू.
नाही, काही लावायची गरज नाही, आवश्यकता होते त्याच्यावर.
आता आपण बापू, आपण जे काही बायोरिच अल्ट्रा देतो तुम्हीच फिरतायत, तुम्ही आता आपण पहा.
चांगले आहे ना, या इकडे मी त्यांना तेच दाखवतो.
हा हा हा
हे बघा, आहे काही शेतकरी बांधव आपले आपलेच शत्रू आहे, ते बोगस फेक हे बनवतात, पण किशोर भाऊ तिथले नाही.
आहेत ना, <laughs> आपल्याला
हे माझे फार 20 वर्षा अगोदरचे आमचे त्यांचे संबंध आहे. पण आज 20 वर्षानंतर आमचा योगायोग मी लग्नाला आलो आणि त्यांनी सांगितलं मी नॅचरल फार्मिंग करत असतो.
संबंध आलेले.
मग आम्ही त्या शेताला भेट दिली. हे बघा, या त्यांचंच क्षेत्र आहे. आणि तुम्ही आजकालचं टेक्निक एवढं पुढे गेलेलं आहे का तुम्ही त्यांना सर्च करा, त्यांचा गट नंबर, अहो तुमच्या याच्यावर बघा, तुमच्या मोबाईलवर बघा, तुम्हाला हे सर्व दिसत.
सर्च करा, मी तर गट नंबर सांगितला ना, <laughs> दिसेल
आत्ता बघा, ह्या फयाज बापू देशमुख हा सुद्धा त्यांच्या शेतात दिसेल.
आपण खरंच आहे दिसेल. आणि आपण तर गट नंबर सांगितलाय बापू, गट नंबर शिवार तू पाहून घे बाबा.
आणि हा पण
तुझं स्वतःला एवढं तुला लोकांनी फोन केला आणि सांगितलं का हे चुकीची माहिती देत आहे, तर मी त्या माणसाला जास्त भाव पण देणार नाही.
हो,
माझं नाव या खेड्यांमध्ये सर्च करून पहा, Kishor Chaudhari हे काय व्यक्तिमत्व आहे. आणि हे जे दादा आलेत, यांना बापू म्हणता यांच्या गावामध्ये, यांना नुसतं नावाने जरी त्यांच्या गावाच्या बाहेर जरी विचारलं तर लोक यांच्या घरी आणून सोडतील. चला, त्याला काही महत्व देऊ नये आपण. आपण थोडी आपण हा शेतकरी माहिती देऊ.
आणि विशेष भाऊ तुमचं जे आहे, मी जे करत होतो ते म्हणजे तुम्ही कोणतीही जमीन तुम्ही वाया जाऊ दिलेली नाही.
हा हा नाही, काहीच नाही.
हे बाय, तुम्ही मोसंबी लावली, त्याच्यात टरबूज लावलेले आहे, त्याच्यात हे भेंडी, हे विषमुक्त भेंडी आहे बघा.
मोसंबी, टरबूज, भेंडी आहे. कंप्लीट. कालच मी तोडा विकला.
आज मी भाऊकडे आलो तर गोमूत्र त्यांचं फवारणी चालू आहे. हे बघा, दाखव बेटा, कुठे चालत होते ना फवारणी, हे माणसं करत होते.
फवारणी चालू आहे. हा कॅमेरा आपला त्या जेवायला बसलेत माणसं. हा, जेवायला बसले. हा,
आणि विशेष म्हणजे त्यांचे 1 इंच सुद्धा जमीन ते वाया जाऊ देत नाही, त्याचाही उपयोग ते घेतात.
जाऊच द्यायला नाही पाहिजे ना, घ्यायलाच पाहिजे.
ह्या ज्या त्याच्यावर ते वेली लावू लागलो. भाऊ याच्यावर एकच सजेशन दिली, तर तुम्हाला आता एक कंट्रोल लावा, हा कंट्रोल आहे, मी तुम्हाला त्याच्या कंद मी देतो ना, मी देतो, माझी हे सर्व लाईन आहे, मी ते कंद तुम्हाला देतो.
हा, कंट्रोल आहे. हा, ते कंद मला मिळायला पाहिजे. अरे वा वा, खूप तुमचं मग वा वा, खूप छान, खूप छान.
हे ते तो तेवढा एक विषय आहे.
हा हा, गाई मी कसं आहे आपलं, आपण सगळं सगळं आपलं नवीन चालू आहे.
आणि फक्त एवढंच भाऊ का गाई आणा, बस 2-3 गाई आणा, बस झालं, सर्व आहे तुमचं एकदम छान आहे. तर मी नेहमी इथे येत जाईल.
साधारणतः मी त्या व्यक्तीला ज्यांनी कॉमेंट्स केले, मी चुकीचे म्हणणार नाही, त्याचं त्यांनी त्यांचं त्यांचं मांडलं, भाऊच आहे, तरी मी त्यांना सांगेल की मी या शेतावर आतापर्यंत 1 करोड रुपये खर्च केले आहेत, पैशांची मला कुठेच कमी नाही.
त्याला सोडा बिचारा, तो आपला भाऊच आहे, तो आपला भाऊच आहे, त्याचं त्याचं मानलं, त्याला माहित नाही. हा
आणि प्रमोट जर मी करतोय तर त्या शेतकऱ्यांचे पैसे वाचतात म्हणून त्या कंपनीचं मी नाव घेतो. एवढे मोठमोठे हायफाय कंपन्यांचे लोक नाव करून जाहिरात करतात. 315 रुपयाची बापू आपण तुम्हाला बॉटल पण दाखवली. त्याच्यात जर चांगले जीवाणू आणि ते वाढत असतील, ते कशाने वाढतात? आता तुम्ही 20 वर्षापासून म्हणता, गूळ टाकतो आपण, ते मल्टिप्लाय होतात.
आहे ना, मल्टिपल
गोमूत्र टाकतो म्हणजे तुम्हाला नत्राचं प्रमाण येऊन जातं आणि ते रेग्युलर देतो आपण.
सर्व
आणि शेण टाकतो म्हणजे त्याच्यातले बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया आपण जमिनीतून देत राहतो, त्यामुळे हे पीक आहे.
बरं,
म्हणजे मी असं म्हणेल का नुसतं बायोरिचे नाही, तुम्ही नुसतं गोमूत्र, शेण आणि त्याच्यामध्ये जर गूळ टाकला तर तरी ते वाढतच राहतात, मल्टिप्लाय होतात.
तुमचं मल्टिप्लाय होतं, मल्टिप्लाय होतं.
तुम्ही तसंही केलं शेतकऱ्यांनी तर काही कोणाचं नाव घ्यायचं नाही.
हे पहा जेल. हा
पण एखादी कंपनी जर त्या शेतकऱ्याच्या हितासाठी काही बनवत असेल आणि आपल्यासारखे करोडपती आहे मी, मी नंगचोट माणूस नाही, हे त्या भाऊलाही सांगून देईल मी का त्या बिचाऱ्यांनी एवढं आत्मीयतेने एवढं भरपूर लिहिलं तर त्यांनी पण त्याची माहीत आहेत.
नाही नाही, पवार काय नाव त्यांचं?
<laughs> हा, काहीतरी प्रभाकर पवार म्हणून,
प्रभाकर पवार भाऊ, मी फयाज बापू देशमुख, माझा नंबर घ्या 9423706654. आणि मी माझे व्हिडिओ पाठवतो. आणि मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जो जुना औरंगाबाद आहे, मी अंबई गावात असतो, अजंठा केवळ जवळ.
<laughs> संभाजीनगर बरोबर, औरंगाबाद आहे,
आणि या तुम्ही तिथं बघा, या म्हणजे तो मी इथं मी आलेलो, कारण काय दाखवतोय मी, माझे व्हिडिओ बघा, कुठेही विचार करा.
या
माझं ह्या मागच्या वेळेस कृषीभूषणसाठी माझं गेलेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारकडे.
नाव गेलेलं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आणि भाऊ चांगले आहे, तुम्ही काही म्हणजे हे पाहिजे सांगणारे, कारण आजकाल आपले शेतकरी जे आहे ते खूप फसवतात, ते हे करतात, पण किशोर भाऊ त्याच्यातले नाही.
पाहिजेत. हा, फसवतात 100%. मी नाही, आणि आपल्या आपल्या आणि मी तर त्यांना सांगेल ना बाबा, मी तर त्याला सांगेल भाऊ तू ये माझ्या शेतावर, तुम्ही म्हणताय काय लोकांच्या शेतात जाऊन आणि या बाबा तुला गट नंबर पण दिला मी.
मी त्यांना ओळखतो आणि त्यांना गरज नाही आहे भाऊ. मी तर सांगितलं आता त्यांनी बघा ना, आता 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 ते अरे हे टेक्निक झालं, त्यांनी जर हे केलं तर आपण त्यांना दिसू आपण.
<laughs> आणि ठीक आहे, त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकऱ्यांनाही गट नंबर दिला, मी त्यांचंही अभिनंदन करेल. जे काही व्यक्तिमत्व आहे प्रभाकर पवार, तर त्यांना आपण आजपर्यंत दिला नव्हता, आपण गट नंबर दिला.
त्यांच्यामुळे ते गट नंबर दिला, पहिले दिला नसेल, आज दिला. त्यांच्या भाऊ तुमच्यामुळे ते शिकायला मिळालं, ते शिकायला मिळालं.
<laughs> माझ्या शेतकऱ्यांनी खरंच त्यांना असं शंका आली तर त्यांनी गट नंबर चेक करावा, नाव चेक करावं आणि किती क्षेत्र आहे हे पण पाहावं.
काही नाही काहीतरी आहे पहा. बरोबर,
तरी चला, आपण काही हरकत नाही.
भविष्यात आज नाही, तुम्हाला मी येणार 4 महिन्यानंतर पुन्हा भेट देणार तुम्हाला इथं.
100%. मी तर बापू तुम्हाला रेग्युलर बोलवणार आहे.
ह्या पोलनसाठी, तुम्हाला पोलनसाठी इथं मधमाशा दिसतील ज्या माझ्याकडे आहे.
दिसतील. 100%. मी तर तुमच्याकडनं आता रेग्युलर तुम्हाला ठेवूच आपण, ठेवूच ठेवूच.
यांच्याकडे म्हणजे भरपूर गोष्टी इथं गायी दिसतील, कारण स्वतः जे ते कंपनीचं म्हणू लागले यांना गरज नाही राहणार. जेव्हा ते समजा एक उपक्रम करतील तर कोणत्याही कंपनीची गरज नाही.
कम करतील. अजून अजून बापू आपण आपण दोन प्लॉट घेतले ना टरबूजचे, मी सांगितलंय मला किती पैसा आला, काय आला, कारण की कोणी काही माझ्या खात्यातून घेऊन जाणार नाही.
स्वतः आपली कंपनी स्वतः ते करतील. हा,
आज हा प्लॉट असेल, हा जो काही येईल बापू, हा देऊनच जातोय ना. आणि आपलं पीक काय आहे, मोसंबी मेन आहे.
अरे देतोय ना, मोसंबी पुढे येणार आहे, पण आज तुमचं चालू आहे ना, हे दिसतं नाही.
तरी पुढे आज मी काल बापू, काल काल हो तीच आता 3 तोडे तोडे.
आता हे भेंडी तिसऱ्या चौथ्या दिवस तोडावं लागते मग.
काल मी 4260 रुपयाचे मी दाखवली स्क्रीनशॉटमध्ये, म्हणजे 4260 रुपयाची मजुरी, म्हणजे आपल्याला जर पैसा भेटला ना तर आनंद वाटतो.
हो ना. आणि एक विशेष सांगतो किशोर भाऊबद्दल, यांना ईश्वराने एवढं काही भरभरून दिलेलं आहे का यांना ह्या अशी बोगसगिरी करायची काही गरज नाही, त्यांना काही गरज नाही.
<laughs> काय आपल्याला तर त्याच्यात अरे तरी आता राहिला विषय हा हा बिल हा या आपल्या कॅमेरामन जवळच होतो,
हे हे हाय हाय दाखव. हे बघ, हे त्यांनी जे भेंडी विकलेली आहे बघा, मी दाखवतोय.
मी ते शोधत होता.
हा,
काय पाहिजे आपल्याला? 8 बाया लागल्या असतील.
आणि त्यांना बोगसगिरी करायची काही गरज नाही, ते माझ्यासारख्या नावासाठी करतात.
<laughs>
माझं पण तसंच आहे, माझं एक बिझनेस आहे मेडिकलमध्ये.
मी एकच म्हणेल ना बापू, प्रत्येक शेतकरी पेस्टिसाइड फर्टिलायझरने कर्जबाजारी आहे.
हा आहे आहे ना,
हा, मी आज 1 करोड रुपये खर्च केले का, तर माझ्याकडे पैसा होता, मी त्याच्यामुळे ऑर्गॅनिक करू शकतो.
होता म्हणून
का करू शकतो?
आपले भाऊ पडू शकत नाही, बरोबर आहे.
हा, टरबूज घेण्यासाठी एक हिंमत लागते बापू, महागाचं बी असतं, त्याच्यानंतर तो बिचारा एवढा खर्च केल्यानंतर घाबरतो, माझं यील्ड येईल का नाही.
हा बस आहे ना,
आपण काय विचार केला, माझं पीक मोसंबीचं आहे, मला मोसंबी वाढवायची आहे, आणि हा जर मी प्रयोग करत गेला आणि हा जर यशस्वी होतोय तर हा आपण शेतकऱ्यांना दाखवावा. आता ही भेंडी जर लावली ना बापू, एक सांगेल मी तुम्हाला, कंपनीचे साहेब लोक येऊन गेले, ही भेंडी 2021 मॅन्युफॅक्चरिंग एक्सपायर झालेली आहे, मी अर्ध्या किमतीत घेतली. मी अर्धा व्यापारी पण आहे, अर्ध्या किमतीत मी ती बियाणं घेतलेलं आहे त्यांच्याकडनं पॅकेट, ते म्हणे बिल देणार नाही, म्हटलं गरज नाही, अर्ध्या किमतीत देतो ना. ही भेंडी उगलेली आहे.
उगले ना, उगले
मग आपण काही ठिकाणी आपण का डेअरिंग करू शकतो का, आपली कॅपॅसिटी आहे नुकसान सहन करण्याची.
कॅपॅसिटी शेतकरी करू शकत नाही, आपले बंधू करू शकत नाही.
शेतकरी करू शकत नाही, तो घाबरत राहतो.
आपण आपला हा साईड बिझनेस सारखा आहे, हा बिझनेस एक शौक आहे म्हणजे.
हा आपला साईड बिझनेस आहे. आता 15 एकर मला तरी वाटत नाही का महाराष्ट्रामध्ये हाय डेन्सिटीमध्ये 12 बाय 4 14,000 जे मोसंबी लागवड केली असेल, एकही नाव मला द्या, मी त्या शेतावर जाऊन त्यांना भेटून येईल. माझं एवढं चॅलेंजेबल राहील का 14,000 हाय डेन्सिटीने लोक 1 एकर लावतात, कारण की खर्च भरपूर येतो. मी 15 एकर हाय डेन्सिटीने 14,000 प्लांट लावलेले आहेत, म्हणजे माझी कॅपॅसिटी किती आहे. पूर्ण 15 एकरामधून 12 एकराला 11 एकराला मी मल्चिंग टाकला, त्याचा कॅल्क्युलेशन करा. प्रत्येक बेडला डबल लॅटरल टाकलेली आहे, मल्चिंग टाकलाय, त्याच्यानंतर सिंगल लॅटरल टाकली. तुम्ही अनुभव करा का किती लॅटरल लागले असेल. नवीन पूर्ण पाईपलाईन केली, पूर्ण मोटर नवीन टाकली. मला हे तुम्हाला सांगायचं याच्यासाठी आहे का ज्याच्याकडे जर तो खर्च करणारा असतो तो तो थांबणाराही असतो. आपल्याला 3 वर्षासाठी पीक घ्यायचं, 3 वर्षानंतर बापू येईल, मग तोपर्यंत काहीतरी आपल्याला हिरवळ दिसायला पाहिजे.
पेशंट मग काय काय नाही होणार ना, हिरवळ
आणि त्याच्यामुळे आज जो पैसा टरबुजातून मिळाला, आता मी तुम्हाला वरच्या प्लॉटमध्ये दाखवलं, आपलं खरबूज उगायला लागलं. आता हे निघालं टरबूज आपलं का लगेच खरबूज, कारण की इथून करणार काय.
बरोबर
आणि भेंडी भेंडी आपण ही जूनपर्यंत घेऊन चालू, तिथं वाढत राहणार, वाढते, फुटवे करते, वाढवे करणार आहे.
ते चालू, ते वाढते, जसे जसे वाढणार फुटवे वाढते तसे वाढत जाते.
तरी बापू तुम्ही अजून काहीतरी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं असं मी माझी प्रामाणिकतेने इच्छा राहील का अजून काही काय आपल्याला ऑर्गॅनिकमध्ये करता येईल का?
इथं हे <clears throat> कारण मी जे आहे माझं आता 71 वर्ष झालं, मला एकच मुलगा आहे आणि त्याची मेडिकल लाईन आहे, त्याला वेळ नाही आहे.
वेळ नाही,
मला तरी वाटत होतं का आपलं हे जे आहे हे कोणीतरी घेऊन पुढे चालवायला पाहिजे.
ते चालवायला पाहिजे, चालवायला,
तर ह्या जळगाव जिल्ह्यात हे किशोर भाऊ हे दुसरे आले, याच्यात तर एक बारी आले होते, त्यांनाही मी केलं.
बरोबर,
माझे एक मानस पुत्रासारखे किंवा मला भाऊसारखे यांना मी सर्व करणार.
100%.
इथं यांना आता गाई पुन्हा हे पोलांसाठी इथं मधमाशा दिसणार, या 4च महिन्यात तुम्हाला सर्व गोष्टी या दिसतील.
बरोबर आहे, मधमाशा 100% मी घेईल, आनंदाने घेईल,
आणि ते जे कंपनी त्यांना काही करते स्वतः इथं तयार करतील, जो अमृत तयार करतील, ते गोकृपा अमृत तयार करतील.
तयार करते जीवामृत बापू मागच्या 5 वर्षा पहिले माझ्या यूट्यूब चॅनलवर 5 वर्षा पहिले जी मी तूरचे एक शॉर्ट व्हिडिओ टाकायचा, आपल्याला काही कल्पना नव्हती, त्याच्यामध्ये मी डिकम्पोजर वापरलं होतं पूर्ण 2 वर्ष, खूप सुंदर उत्पन्न घेतलं होतं.
अच्छा, तेच आहे.
ट्रॅक्टर मधातून आपण रोटर करून चालवायचं, 8 बाय 1ची लागवड होती. माझ्या चॅनलवर तुम्ही जर चेक केलं ना तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे 5 वर्षा पहिलेचे. आपण तेव्हा काही बोलायची सवय नव्हती, आपल्याला काही एवढं हे नव्हतं, फक्त आपल्याला काहीतरी आपलं रेकॉर्ड राहावं आणि काहीतरी माहिती व्हावं या हिशोबाने कटिंग कशी करायला पाहिजे हे पण त्याच्यात मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकलं.
हा नवीन माहिती, बरोबर, बस. अच्छा अच्छा,
आणि मी सर्व शेतकरी लोकांना तर आवर्जून सांगेल, पहिलेपासून आपण बेड बनवले असतील, काही माहिती दिली असेल तर वेळोवेळी टरबूज कसं लावलं आहे, खरबूज काय लावलं आहे, उत्पादन किती आलं, हे सगळे या व्हिडिओमध्ये ना आपण टाकत गेलो आहे. प्लॉट नंबरचे नावही सांगतो, काही वेळेस माझी गडबड होत असेल, 2च्या ठिकाणी 3 बोलल्या जातं आणि एवढे प्लॉट आहेत त्यामुळे आपण आता मी परवाच्या व्हिडिओमध्ये जो नाशिक सटाण्याचे आले होते त्यांचीच मुलाखत टाकली होती, त्याच्यात मी बोललो की लोक प्लॉट नंबर 2 हा ऑलरेडी 3 आहे, वरचा 1 हा 2 आणि 3.
होत असेल, होत असेल, होतात, होत असेल,
पण माणूस बोलताना कसं असतं नाही आणि म्हणजे विसरून जातो काय काय हा पर तरी बापूंनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन लग्नामधून वेळ काढून माझ्या शेतात आले, तरी मी त्यांचे खरंच मनापासून आभार आणि अभिनंदन करेल का त्यांनी वेळ दिला तरी हा मी हो करू लागले.
काही चूक होत असेल स्पीडमध्ये होतं, विसरतो पण काही गोष्टी होऊन जातात. तुम्ही तर आहे, तुम्ही तर आहे, पण मी तुमचा आभार मानतो का तुम्ही हे करू लागले. माझे जे स्वप्न आहे विषमुक्त भारत, आपलं विषमुक्त भारत जे पाहिजे ते तुम्ही करू लागले, मला खूप आनंद झाला.
स्वप्न आहेत खरंच विषमुक्त भारत खरंच 100% करू लागले. आणि मी तर आता तुमच्या रेग्युलर
आज मी तुमचा आभारी आहे का तुम्ही मला बोलवलं आणि मला खूप आनंद वाटला का आपलं जीवन सफल झाल्यासारखं झालं जे 20 वर्ष आपण केलं.
नाही तोच आता बापू आता हे आपले पंप चालू आहेत, पंप चालू आहेत आपले पूर्ण ऑर्गॅनिक. आपण बायोरिच फवारतोय, त्याच्यात आता आपण गोमूत्र टाकलं कारण की थोडंसं कुठेतरी तुडतुडे
हो ना, ते हे बघा, ते पंप चालू आहे पहा, हे आता गोमूत्र हे बघा, हा आता पुढे याच्यानंतर ते त्याच्यात गोमूत्रामध्ये ते गाईचं म्हणजे दूध वापरतील, ताक वापरतील, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला 4 महिन्यानंतर भाऊला तेच समजा ते करतील ते.
बरोबर आहे. तुम्ही मी आता तुमचे तर रेग्युलर तुमच्या संपर्कात राहील मी.
हो
तरी माझ्या मित्र लोकांना, यूट्यूबच्या मित्र लोकांना, व्ह्युअर्स लोकांना यायचं असेल तर नक्कीच या, ठीक आहे. त्यांची बिचारा ते जे काही व्यक्तिमत्व असेल त्यांनी त्यांची बाजू मांडली तरी मी त्यांना राग मांडणार नाही.
मांडले, चला काही नाही, ते आपले भाऊच आहे. नाही नाही मला.
त्यांनी त्यांच्या कर्तव्य केलं.
त्यांच्यामुळे आपण तुम्ही गट नंबर सांगितला.
हा, त्यांच्यामुळे गट नंबर सांगितले आणि शेतकऱ्यांना दिशाभूल होत असेल, होतेच आहे.
हा फरक. होते होते करणारे भरपूर लोक बघितले मी कंपन्याचं नाव धरून करतात.
प्रत्येक जण लुटायला बसलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचंही आपण आभार मानू.
हो.
आपण त्याच्यामध्ये त्यांना वाईट म्हणतोय मुळीच नाही. त्यांनी पण यावा, त्यांनी आपल्या आल्या तरी त्यांचं स्वागत आहे आपल्या शेतात.
स्वागत स्वागत करा, स्वागत करा.
तरी आपण एवढंच बोलू, बापू आले त्यांचंही आपण आभार व्यक्त करू आणि आज आपण इथंच व्हिडिओ थांबवतोय. तरी एकच सांगेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. एवढंच बोलू आणि आपण आज इथंच थांबू. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार बापू.